नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की महाराष्ट्र शासनाने राज्यामधील 1 एप्रिल 2019 पूर्वीचे जे वाहन आहेत, सर्वच वाहनं, या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलं होतं. आणि ही नंबर प्लेट बसवण्यासाठी एक मुदत ठरवून देण्यात आलेली होती. ती मुदत होती 31 मार्च 2025 पर्यंत या नंबर प्लेट बसवून घेणं सर्वच वाहनांना, जे काही जुनं वाहन आहे 19 पूर्वीचे, एप्रिल 19 पूर्वीचे, या वाहनांना हे नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलं होतं. परंतु हे परिपत्रक आल्याच्या नंतर राज्यामधील बऱ्याचशा लोकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि राज्यातील 2019 पूर्वीच्या खूप कमी प्रमाणात लोकांनी या नंबर प्लेट बसवून घेतलेला आहे. ही गोष्ट राज्य सरकारच्या लक्षात आल्याच्या नंतर राज्याचे परिवहन आयुक्त जे आहेत यांनी आता काय केलेलं आहे, या संदर्भामध्ये याची मुदत अजून वाढवून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, ही मुदत आता राज्य परिवहन आयुक्त यांनी ही मुदत 30 जून 2025 पर्यंत वाढवून दिलेली आहे. आता तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि याची शेवटची जी मुदत आहे ती 30 जून 2025 करण्यात आलेली. 2025, जून 2025च्या अगोदर तुम्हाला या नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही या नंबर प्लेट जर या कालावधीमध्ये बसवल्या नाही तर तुमच्या वाहनाला ठरवून दिल्याप्रमाणे, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दंड लागेल. खूप मोठ्या प्रमाणात दंड आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या वाहनाला ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून घेणं बंधनकारक आहे आणि प्रत्येकाने ही नंबर प्लेट बसवून घ्यावी अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो. अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आपल्याला फेसबुकवरती फॉलो करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे, कायदेशीर माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.